अभिनव एज्युकेशनच्या वृक्षारोपण उपक्रमाला कृषी दिनी नवी दिशा. लिंगनूरमध्ये देशी २०० झाडांची रस्त्याच्या दुतर्फा लागवड. एक कुटुंब एक झाड उपक्रमांतर्गत ५०० कलमी आंब्याची रोपं वाटप.
अभिनव एज्युकेशनच्या नवीन संकुलाच्या उद्घाटन दिनी हाती घेतलेल्या वृक्ष लागवड आणि संगोपन संकल्पाला 1 जुलै 2025 या कृषी दिनी नवी दिशा मिळाली. लिंगनूर गावच्या रस्त्याच्या दुतर्फा वड, पिंपळ, जांभूळ, करंज यांसारख्या देशी जातीच्या 200 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाचा प्रारंभ यापूर्वीच डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, डॉक्टर मंदाकिनी प्रकाश आमटे आणि निडसोसी मठाचे मठाधिपती श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते झाला होता. आता या संकल्पाला प्रत्यक्ष अंमलात आणताना एक कुटुंब एक झाड या उपक्रमांतर्गत लिंगनूर गावातील प्रत्येक कुटुंबाला 500 कलमी आंब्याची रोपे देण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना अभिनव एज्युकेशनचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील यांनी सांगितले की या रोपांची काळजी घेतली तर पुढील वर्षीही प्रत्येक कुटुंबाला आणखी एक झाड देण्यात येईल, असा संकल्प त्यांनी जाहीर केला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित प्राध्यापक अजित पवार, लिंगनूरच्या प्रथम नागरिक कमल कुडचे, माजी सरपंच परमेश्वरी पाटील, उपसरपंच संजय कांबळे, शंकर कुरळे, माजी वन अधिकारी काटकर, स्टँडर्ड क्लबचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाबरोबरच सामाजिक सहभागाची चळवळ ठरणार असल्याचा विश्वास सहभागी ग्रामस्थांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.